ही बघा पहिलीच काढलंय. ही बघा एक गावली मित्रांनो. हे बघा मित्रांनो एवढे भेटले. तर नमस्कार मित्रांनो, आज ना किती दिवसांनी लावकडे ठाकरवाड्यात बॉटलेर माशा. तर मी नी राजवा दाव, तर पाणी सुकला, बघूया काय गावसा काय. किती दिवसांनी लिहिले म्हणजे गेलेलेच ना आमच्या नाहीत पण नाही आणि अकडे पण नाही लिहिले. तर बघूया, चला स्पॉटवर जाऊया आपल्या. तर ह्यो बघा आपलं स्पॉट. तर राजूबाईन टाकू घेतला ना आणि पाणी पण खालीच जाता. करूया बघूया काय गावस्ता काय. कोशिश थोडासा पाणी टाकूया, पीठ काय टाकलेला आपला गव्हाचा, थोडासा पाणी टाकूया. चला ट्राय करूया. पाणी ना बराच वाहता, फात जाता खाली. ही बघा पहिलीच काढलंय. क राजूभाई, ही बघ मेला काढलंय फोन. ही बघ बघा मित्रांनो, पहिलीच टाकल्या टाकल्या का जास्त म्हणजे वेळ पण नाही लागलो, तर आपली बोनी झालेली आहे. ही बघा मित्रांनो पहिलीच, आणि हय टाकलं होतंय आणि राजूभाई तकडे टाकता आणि काढली आपण गुंजवली. ही बघा पहिलीच. अरे हो हो बाबा पांड्या, ही बघा. चला आता पुन्हा ट्राय करूया.
ही बघा एक गावली मित्रांनो, बारकी आहे. एवढी भांडणं करता कशा, गपचीत राहायचं ताण आहे. एवढी चळवळ जास्त नको, कशी बरं की नाही. हे बघा दुसरी काढली आपण, दुसरी. हा घरी सारखं वाटतं मासो.
हम्म.
हां बॉटल पुढे घेऊन जाणार.
हम्म, मिळाली. <laughs> मस्त आयडिया रे.
हो तिसरी, तीन काढलंय, मग अशी दोन काढलंय. धोंडो होता बारको हा, म्हणून ते व्हावता बॉटल.
हम्म. काय पीठ आहे.
हम्म
हं? हा रे, मस्त आयडिया.
लय तेव्हा माका लागली पहिली, पण धोंड्यात ना अडकता.
हम्म.
तीन काढले, मग तू गेला तकडे. हे बघा
दोन,
एक सात दोन
तीन,
तीन दोन दोन एक सात दोन बघा, हे बघा
दोनच ना एक साथ.
होय. ही बघा मित्रांनो आता एक लागली, कॅमेरा बंद होतो. लाटीला ना सगळा खदूळ खदूळ पाणी करून टाकला.
बाटलीला बुटान बदलून बघते.
ही बघ एक, ही बघा मित्रांनो,
मग इथेच राहणार खालची घर माकाच नाही कसं तरी.
हे बघा सहावी, सहावी की ना सातवी, सातवी सातवी.
मग काढ बुटान बदलून बघते, लाल आता बुटान पांढरे बघते.
<laughs> हे बघा चांगल्या साईजची.
येतच नाही तिकडे.
हे बघा
आपल्याच बाजूला करत होऊन येत नाही तरी काढ फसवून दे.
लांब लांब राहू राजूभाई.
ती खंय जाते खाली,
हम्म
तू तरी काढशी ते पण नाही.
मित्रांनो राजूभाई तकडे गेलो, तो बघा तकडे चाललो खाली है. हम अकेला शेर इधर है, देखते हैं क्या है. पर वाटेल ना मित्रांनो, अडकत रवली ना की लय गोंधळ करता, मोठो धक्को भेटता माहित हा तुमका. हे बघा पीठ होय धोंडो जाम झालो हा, धोंडो जाम झाला रे, आता काय करणार. ही बघा एक काढली, किती वेळान काढली आहे. अगो ये गो बाबा माझ्या सोन्या. नीचे हाय बघा, होय लागलेला म्हणजे हाय बघा, होय लागलेला आहे त्याच्या. हम्म. ही बघा एक पाठोपाठ काढली
मारणार एक तरी येत नाही. अरे
हो.
त्या बरोबर
हे बघा, हे बघा
गेलं फिरून याक नाही खाली टाकतो की
खाली नाही टाकली,
मग
हे बघ हयत टाकतं. होय होय
मी माका नाही खंय मी मारणाच्यात बघ एक पण येत नाही आपच्या ती.
ही बघ एक बघा मित्रांनो.
बघ काढलं दुसरी आता काढतो काय ते बका बघ. काय पण नाही येत
ही बघा आपली सोनपापडी. ही बघा सोनपापडी. इथे बघ काय महाविला, इथं महाविला.
गावचाच म्हणत नाही काय झालं कोणाच.
ही बघा एक काढली पाठोपाठ चार.
मग
ही बघा, हम्म ही बघा ही याचा पीठ. अरे बाबा माझा चमचोच गेलो तो. ही बघा एक मित्रांनो काढली, बारकी आलाय पोर आहे बघा, बारकी आहे. ही बघ एक, हे बघा एक.
ही बघ एक, ही बघा हॉट, ही बघा मित्रांनो मोठी हो. पाऊस, गुंजावल्यांचा पाऊस बघा, पाऊस. ची साईज बघा मित्रांनो, मोठी आहे जरा.
पाऊस पाऊस बसले तरी करतो रांडे साव बघते दुसरी पाऊस बस आव चांगली आहे पाऊस.
ही बघा एक मित्रांनो, अरे
बघ गेली रांडेत हो. आई जवळ
गेली, जाऊन दे रे. धरू मोबाईल लावलाय ना, नाही तर धरलं असतं. तुम्ही म्हणशाल मित्रांनो की आता जवळ येऊन पडली आणि तू धरलं नाही, तर मोबाईल लावलेला छाती, नाही तर धरले असते. बाबा मोबाईल आपली जान हा, त्याच्या पुढे काय बोलू शकत नाही आपण. लक्ष्मी आहे लक्ष्मी. ही बघा एक लागली, किती वेळान लागली या मित्रांनो. बॉटलच गेली हातासून सुटून. तर मित्रांनो ना बॉटल ना तिकडे लांब फेकूक गेलंय आणि बॉटलच गेली हातासून सुटकून. हा ह्याच कळालाच नाही. तर तर दुसरी बघूया बॉटल बनवूया, तर बघूया भेटता काय. पण गुंजवले पण ना आता मागासारखे काय भेटायला नाही, म्हणून आपले बघूया. चला काय नाही, बॉटल गेली तर गेली, हा दुसरी बनवू. आहे सहा वात होय, फक्त बॉटलीचीच गरज आहे हा की ना.
साव भेटो की आपले बॉटल भेटो की बस साव काय हात नाही. आणि गुंजवले पण मगाशी भारी लागत. आणि आता ना पाणी पण ना भरती होता, तर काही गुंजावलेच नाही लागत. मित्रांनो ही लावूया काय बघा, ही एवढी मोठी लावूया, बघूया काय भेटता काय. चला. आणि ही बघा आपण बॉटल बनवली, कशी तरी बनवली, पण बघूया ट्राय करूया. तर चला आता ना टाकली या मोठी बॉटल, पण बघूया. ही बघा काढली मित्रांनो मोठ्या बॉटलेत. ही बघा उडी घालता उडी म्हणजे बाहेर येतो. ही बघा मित्रांनो सपा भुतूत गेलेली दिसली आणि वळलं तरच तुझी गुंजावली, नाही तर नाही. मित्रांनो ना पळ मारी होती वाटावला. हे बघा एक काढली मित्रांनो, ती बघा काढली उडी घालला. बुळुकाची उडी पाशार कल्टी मारता कल्टी. हे बघा मित्रांनो एवढे भेटले. तर वाटणी करता दोघांची. किती किती होत रे दोघांका तर मोजला नाही, थांबा बघते.
काय म्हणत मोजलं बरोबर.
हे तीन, तीन दोन्ही सहा, नऊ, नऊनी म्हणजे बारा बारा इले दोघांका, बारा दोन्ही चोवीस, म्हणजे चोवीस गुंजवले होते आज. तर चला आता चालला घरी. आमका तर भेटले बरेच. तर आता घरी जाऊन मस्तपैकी रांधणार आणि खाणार, बाकी काय नाही. उद्या जमला तर राजूभाई बोललो, उद्या उद्या जर जमला तर येऊ म्हणू टोपार, पण बघू तुमका दाखवीन ब्लॉग. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.